वर्चस्व ग्रुपच्या वतीने इयत्ता पहिली ते नववी मधील 1000 शालेय विद्यार्थ्यांना शालेय बॅगसह शैक्षणिक साहित्याचे वाटप आणि इयत्ता 10वी आणि 12वी बोर्डातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. मंगल गेट येथे झालेला कार्यक्रम प्रसंगी वर्चस्व ग्रुपचे सागर मुर्तडकर, ज्ञानेश्वर ढापसे, ज्ञानदेव पांडुळे, कमलेश भंडारी, रमेश सानप, नंदकुमार ढापसे, बाळासाहेब पवार, सुनील क्षेत्रे, धीरज पोखरणा, उमेश झेंडे, गणेश कांबळे, परेश मुनोत आदींसह परिसरातील विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. सर्वसामान्य कुटुंबातील मुले मुली शिक्षणात आघाडी घेत आहेत असे यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले. तसेच 10वी आणि 12वी नंतर आपले ध्येय स्पष्ट ठेवून त्या दिशेने विचारपूर्वक वाटचाल करावी आणि स्वतःचे सामर्थ्य आणि आवड ओळखून त्या दिशेने वाटचाल केल्यास यश नक्की मिळणार असल्याची भावनाही आमदार जगताप यांनी यावेळी व्यक्त केली. नवीन दप्तर, वह्या आणि गरजेचे विविध शैक्षणिक साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी परिसरातील विद्यार्थ्यांनी पालकांसह मोठी गर्दी केली होती.
ज्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला असे स्वर्गवासी पैलवान दामाजी भागानगरे यांना आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. खरं तर वर्चस्व ग्रुप हा सातत्याने सामाजिक उपक्रमांमध्ये दरवर्षी हिरिरीने सहभाग घेत असतो आणि त्या माध्यमातून काही ना काही उपक्रम राबवणं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये. आज जसं पाहिलं तर शहरातून अनेक शाळेंच्या संस्था चालकांनी त्यांना संपर्क केला की आमच्याकडे देखील काही सर्वसामान्य वर्गातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप झालं पाहिजे अशी एक भावना काही मंडळींनी त्यांच्याकडे व्यक्त केली. आणि मग हळूहळू आपल्या परिसर सोडून पूर्वी धीरज शेठ फक्त 50-100 लोकांचं आपल्या परिसरात लोकांना वाटायच्या होत्या, पण हळूहळू संख्या वाढत गेली, त्यांना फोन येत गेला. आणि तसं पाहायला गेलं तर सागर भाऊचा स्वभाव, आपण मदत मागितली तर भागवतजी ते कधी नाही म्हणत नाही आणि म्हणून नाही म्हणत नाही म्हणून ही संख्या ही 100-200 होऊन ते हजारापर्यंत जाऊन पोहोचली. आणि त्यामुळे आज या ठिकाणी हजारच्या पुढं पालक आणि विद्यार्थी बंधू भगिनी या ठिकाणी हे वह्या पुस्तक स्वीकारण्याकरता या ठिकाणी आले आहेत. आणि म्हणून हा उपक्रम आजच नाही तर मागच्या जवळपास 7-8 वर्षापासून शनिबाबा आता ते आयोजित करत असतात. आपण सगळे मंडळी त्याच्यामध्ये सर्वजण असतो आणि हळूहळू आता झेंडे साहेब ही संख्या वाढत चालली.
कारण सागर भाऊचा देखील संपर्क आपल्या शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये आहे. अनेक मित्रमंडळी त्यांचे जोडले गेले आहेत आणि म्हणून त्या मित्रमंडळीचा देखील आग्रह होता की आता आमच्याकडे देखील विद्यार्थी तुम्ही घ्या आणि म्हणून त्यांनी आज एक चांगला उपक्रम आज या निमित्तानं खरं तर आयोजित केला. त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर हा वर्चस्व ग्रुप अनेक जयंती उत्सव असतील, पुण्यतिथी असेल की वर्षभरामध्ये जे जे वेगवेगळे उपक्रम असतील, वृक्षारोपण असेल आणि अनेक लोकांना मदत करण्याचं काम असेल, हे सातत्याने नगरच्या परिसरामध्ये करत असतात आणि म्हणून त्यांचा एक चांगला मित्रपरिवार आणि त्या मित्रपरिवाराला दिशा देण्याचं काम सागर भाऊनी वर्चस्व ग्रुपच्या माध्यमातून एक चांगलं संघटन निर्माण करून आज या नगर शहरामध्ये केलं आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.